नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि सरकारला आज बुधवार दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास रेल्वे आणि सगळा चक्का जाम करण्याचा इशारा हा बच्चू कडूंनी दिला होता आणि संपूर्ण चक्काजाम त्या पद्धतीने झाला देखील. हा महाएल्गार मेळाव्यामध्ये हा महाएल्गार मेळावा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, शेतकऱ्यांना अतिवृष्टीची जी काही नुकसान भरपाई अजून देखील मिळाली नाही त्यासाठी आहेत. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांच्या मागण्या काय आहेत त्या मागण्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, नक्कीच लाईक करा, शेअर करा. बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी कोणत्याही अटीशिवाय संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली आहे. या प्रमुख मागणीसाठीच त्यांनी महाएल्गार मोर्चा काढलेला आहे. आता नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. बघा, नियमित जे काही शेतकरी आहेत ते कर्ज फेडत आहेत त्यांचा देखील सातबारा तुम्ही कोरा करा. आपत्कालीन संकटामुळे शेतकऱ्यांच्या पिकांवर 20% अनुदान द्या. आता जी काही अतिवृष्टी झाली आहे त्याच्यावर देखील 20% अनुदान आणि वेगळं अनुदान ते मिळणं गरजेचं आहे. उसाला प्रति टन 4300 रुपये FRP द्या. कांद्याला किमान 40 रुपये किलो हा दर द्या. कांद्यावरील निर्यात बंदी आणि निर्यात मूल्य कायमचे हटवण्याची मागणी इथे बच्चू कडूंनी केली आहे. गाईच्या दुधाला प्रति लिटर 50 रुपये तर म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 65 रुपये एवढं दर देणं गरजेचं आहे. आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचे शेतकरी, मेंढीपाळ, मच्छीमार, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसोबत दिव्यांग बांधवांनाही मोठ्या संख्येने सामील झालेले आपल्याला दिसले. आता ह्या ज्या काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्यांप्रमाणेच दिव्यांगांसाठी देखील सरकारकडे मागण्या केल्या. केरळप्रमाणे दिव्यांगांना दरमहा 6000 रुपये मदत मिळावा. सध्या फक्त ती 1000 रुपये मिळत आहे, तिची मर्यादा वाढवून 6000 रुपयेपर्यंत ती करावी. प्रत्येक शेतकऱ्याला सॉरी प्रत्येक दिव्यांगाला अंत्योदय कार्ड देण्यात यावे. सर्व रोजंदारी मजुरांना मनरेगाच्या अंतर्गत समावेश करून प्रति महिना 1000 रुपये देण्यात यावा अशी देखील मागणी त्यांनी येथे केलेली. आणि हा जो काही चक्काजाम आहे याच्यामुळे सरकारची आता चांगलीच कोंडी झाली आहे. सरकार म्हणते की एकच दिवसाचा त्यांना अल्टिमेटम, एकच दिवसाची तिथे मुभा दिली होती, पण आज दुसरा दिवस उलटला तरी ते शेतकरी तिथं हलत नाही आहे. त्यामुळे पुढे काय होतं ते नक्कीच बघण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.